आणि आता बातमी येते नोबेल पुरस्कारासंदर्भातली, कारण गेल्या काही दिवसांमध्ये अमेरिकन अध्यक्ष Donald trump यांना हा नोबेल पुरस्कार जाहीर होणार का अशी चर्चा रंगलेली होती. मात्र त्यांचा नोबेल पुरस्कार अखेर हुकलेला आहे. Venezuela च्या राजकारणी Maria machado यांना यंदाचा नोबेल शांतता पुरस्कार जाहीर झालाय. नॉर्वेजियन नोबेल समितीने Maria machado यांना Venezuela च्या नागरिकांना लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे न्याय्य आणि शांततापूर्ण मार्गाने जाण्यासाठी केलेल्या संघर्षाकरता दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार जाहीर केलाय. तर नोबेल पुरस्कार विजेत्या माचाडो नेमक्या कोण आहेत त्यांची ओळख करून घेऊया. Venezuela च्या अभियंता, सामाजिक कार्यकर्त्या आणि प्रख्यात राजकारणी अशी त्यांची ओळख आहे. अभियांत्रिकी आणि अर्थविषयक शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. लोकजीवनात बदल घडवण्यासाठी समाजकारण आणि राजकारणाचा त्यांनी प्रभावीपणे वापर केला आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये Atenia foundation ची स्थापना त्यांनी केली. बेघर गरजू मुलांच्या शिक्षणासाठी या फाउंडेशनचं मोठं काम आहे. निष्पक्ष निवडणुकांसाठी कार्यरत Súmate संघटनेची दोन हजार दोन मध्ये त्यांनी सहस्थापना केली. दोन हजार दहा मध्ये Venezuela च्या राष्ट्रीय सभेत विक्रमी मताने त्या विजयी झाल्या. तर दोन हजार चौदा मध्ये लोकशाही आणि स्वातंत्र्याच्या समर्थनाबद्दल त्यांना पदावरून हटवण्यात आलं. मात्र एक प्रमुख ही महत्त्वाची घडामोड ठरलेली बघायला मिळाली. त्याचवेळी देशामध्ये आणि जगामध्ये लोकशाहीचं प्रतीक अशी त्यांची ओळख निर्माण झाली आणि त्यानंतर आता त्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झालाय.